पळशी झाशी गावात बऱ्याच वर्षानंतर सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे यांच्या पुढाकारानं व गावकऱ्यांच्या सहकार्यानं धावली लालपारी पळशी झाशी गावात जवळपास पाच ते साडेपाच हजार लोकसंख्या असून गावात श्री शंकरगिरी महाराजांचं खूप मोठं मंदिर आहे तसेच गावातून बाहेरगावी जाणारे विद्यार्थी दवाखान्यात जाणारे गावकरी आणि सर्वच नागरिकांना बाहेरगावी जाण्यासाठी खूप त्रास होत होता त्यामुळे सरपंच सौ प्रियांका मेटांगे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून गावात कित्येक वर्षापासून बससेवा सुरू केली त्यासाठी गावकऱ्यांनी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली गावातील ओंकार भाऊ दोरकर सुरेश भाऊ हेलगे श्रीराम भाऊ बानाईक गजानन भाऊ थुवकार यांनी मागणी मोठ्या प्रमाणात रेटून झाली व चांगल्या प्रकारे सहकार्य केलं त्याचप्रमाणे गावातील एस टी महामंडळामध्ये कार्यरत असणारे सागरभाऊ कोठे यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून आज रोजी गावात बस सेवा सुरू झाली त्याबद्दल सरपंच यांनी सर्व मंडळींचे व गावकऱ्यांचे आभार मानले गावात बस आली असता सरपंच स्व प्रियांका राहुल मेटांगे उपसरपंच पंचफुलाबाई पवार सर्व ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी गावकरी मंडळ यांच्या हस्ते बस चालक श्री गजानन भाऊ मेटांगे वाहक श्री एस एन डाबेराव तसंच दुसऱ्या बसचे चालक आसिफभाई कुरेशी तर वाहक अब्दुलभाई मतीन यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं तसेच गावातील बस सेवा सुरू करण्यासाठी मेहनत घेणारे ओंकारभाऊ दोरकर सुरेश भाऊ हेलगी श्रीराम भाऊ बानाईत गजानन भाऊ थोकार यांचं सुद्धा स्वागत गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आलं गावामध्ये बऱ्याच वर्षानंतर बस सेवा सुरू झाल्यामुळे सर्व विद्यार्थी महिला वर्ग वृद्ध मंडळी व गावकरी मंडळी यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण होतं गाव ते गावकरी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा